सद्गुरू बाळूमामाचं आगमन गेल्या सोमवारी चार तारखेला झालं. संध्याकाळी नऊ वाजता आरती झाली व सतत दररोज संध्याकाळी व सकाळी नऊ वाजता आरती व महाप्रसाद होतो. पहिल्यांदा स्त्रियांना महाप्रसाद देण्यात येतो. स्त्रियाच वाटप करतात व पुरुष बसतात. आज सोमवारचा शेवटचा दिवस आहे. शेवट आज गावात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. एकदम यात्रेचं स्वरूप आलं गावाला. सद्गुरूचे पाय लागले आणि सर्व एकोप्यानं गाव एकत्र येऊन सर्वांना महाप्रसाद देण्याची सद्बुद्धी दिली. आज शेवटच्या आरतीचा मान आणि शेवटचा महाप्रसाद ते आमचे बंधू चेअरमन विठ्ठलराव माकणे व माझ्यातर्फे देण्यात येणार आहे.
बाळूमामाच्या मेंढरामुळे इथं काही वेगळेपण आलं का आपल्या इथं काही?
बाळूमामाच्या मेंढरामुळं बाहेरच्या सर्व जवळपास एक दहा पंधरा गावचे महिला पुरुष येऊन आणि गावातील बाहेरगावी असणाऱ्या जे महिला आहेत ते सुद्धा आल्या.
एक मिनिट.
नोकर वर्ग आला बाहेरचा, त्यामुळे यात्रेचं स्वरूप आलं. भव्य अशी मिरवणूक निघून भूतो न भविष्यत असं गावाला एकरूपपणा आला. बाळूमामाच्या मेंढरामुळं गावातील प्रत्येकाला एक कसं वागावं शिकवलं. दररोज जण शंभर शंभर मेंढरं घेऊन राखायला जात होते, त्याच्यामुळं त्यांना चांगलं वळण लागलं असं एक मला आवर्जून सांगावं.